आज व्यासपीठावरील सर्व मान्यवर, जे माझ्यापेक्षा वयाने, कर्तृत्वाने ज्येष्ठ सन्मान्य आहेत, त्यांचं मनापूर्वक आभार मानतो. समीर सर असतील, जयेश सर असतील आणि विशेष म्हणजे संजय सर असतील, तुमचं सर्वांचं मनापासून मनपूर्वक आभार मानतो. आणि आजच्या या कार्यक्रमाला माझा योग आला ते म्हणजे हनुमंत बिरादार सर आणि गणेश सांबरे सर. खऱ्या अर्थाने मनपूर्वक मनपूर्वक खरंच आभार मानतो. कारण मी मित्रांनो लई मोठा माणूस नाही, जरी मला म्हणत असतील छोटा पुढारी छोटा पुढारी, पण हा पुढारी ना पक्षाचा आहे ना कुणाचा आहे, हा पुढारी आहे तुमचा, जनतेचा पुढारी आहे आणि जनतेसाठी काम करतो. त्यामुळं मी लई मोठा माणूस नाही, पण तुम्ही मला तुमच्या आशीर्वादाने कायमस्वरूपी सदैव माझ्या पाठीशी उभा राहत असतात. आणि त्याचमुळं मी सुद्धा एका ग्रामीण भागातूनच आलेलो आहे. आणि आज जे अचीवर्स अबॅकस अकॅडमी आणि आपण जे स्पर्धेच्या युगात चालू आहे अबॅकस, सर खऱ्या अर्थाने मला गणेश सरांना सांगायचं आहे, जेव्हा तुमचा फोन आला अबॅकस स्पर्धेला यायचंय, अबॅकस स्पर्धेला यायचंय, सर सिरियसली सांगतो, अबॅकस मला काही माहीत नव्हतं, अबॅकस काय आहे काय नाही काय माहीत नव्हतं. पण जेव्हा मी सर्च केलं, जेव्हा मुलं आलो, मुलांच्या परीक्षा बघितल्या, मी दोनदा रिबीन कापली. मी प्रत्येक कार्यक्रमात एकदाच रिबीन कापत असतो. आज तुमच्या आशीर्वादाने दोनदा ओपनिंग करण्याचं काम माझ्याकडे आलं. आता मी बघितलं अबॅकस स्पर्धा जेव्हा गणिताचे पेपर सोडवत होते ना चिटिंग करता येते ना सर, काही विषय नाही, पोरं शांततेत इकडं तिकडं नाही. आणि 10 मिनिटात 100 प्रश्न या विद्यार्थ्यांनी सोडवले. 100 का 1000 सर, 100 प्रश्न. सॅल्यूट आहे सॅल्यूट, एवढं सोपं नाही. आमच्या काळात एक एक प्रश्न सुटत नव्हता, एक एक म्हणजे कसं आहे, मला एक सांगायचं आहे, ग्रामीण भागात अजून अबॅकस हे जाणं गरजेचं आहे. आज 3000 आहेत, भविष्यात याचे 3 लाख होतील, कारण हे 3000चे 3 लाख होतील. कारण गणित विषय एवढा सोपा आणि सगळ्या विषयांकडे पाठ फिरत नाही, पण गणिताकडे पाठ फिरते. पण अबॅकस अचीवर्स अकॅडमी जे आहे ते गणितात तज्ज्ञ करते. जसं समीर सरांनी सांगितलं, जयेश सर मागं बोलले, इथं भाई ओरिजिनल डॉक्टर, ओरिजिनल वकील, जे जे शिक्षण मिळतं ना ते ओरिजिनल. पुढच्या पिढीला जे डॉक्टरांची जाणार आहेत ना, लटक लटक के बॅटरी पास नाही, तर इथून खऱ्या अर्थाने एक देशासाठी अनमोल रत्न घडणारे. आज जर अबॅकस अकॅडमी जर आमच्या भागाकडे असते तर 100% मी लई सांगत नाही, पण 75% तरी पोरं आमची नोकरीला असते. 75, आज 75% पोरं गावाकडं कुत्रे मारत हिंडतायत आणि 25% पुढे जात आहेत. का? पालकांना मला एक सांगायचे, येणाऱ्या काळात स्पर्धेच्या युगात शिक्षण पद्धतीत सुधारणा झाली पाहिजे. शिक्षण पद्धतीत ते जर राहिलं तरी पिढी बदलते. आधुनिक पद्धती पहिल्यासारखं मास्तरची छडी हातावर नाही भेटत, शब्दाने मारे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक सुंदर असं वाक्य आहे, मित्रांनो तुम्ही लहान आहे, काही जरी नाही जपता आलं तरी एक वाक्य जपा आणि पुढे जीवनात चला, तुम्हाला काही तुला कमी पडणार नाही. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे बाबांनो, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते पाशन करता येत नाही, पण जो पाशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि मग ते दूध हे फक्त याच्यावर अबॅकस अकॅडमी तुम्हाला दूध पाजण्याचं काम करते आणि ते तुम्ही दूध प्या तर तुम्ही उद्या असं बॉडीने गुरगुरायचं नाही तर विचाराने गुरगुरता, हे ध्यानात ठेवा. आज मी विक्रमगडला आलो, पण सर या विक्रमगडचा भविष्यात मला आता माझं स्वप्न डोळ्यासमोर दिसतंय, हे विक्रमगड राहणार नाही तर इथं काहीतरी विक्रम 100% होणार. आणि हे गणेश सर, बिरादार सर आणि हे विक्रमगड करून काढणार. कारण आज अबॅकस अकॅडमीच्या ज्या मुलांच्या स्पर्धा चालू होत्या, एवढं मन भरून भारी वाटलं ना, विषयच नाही बाई, एवढी पोरं. आणि आज सर आपल्या अकॅडमीत साधी साधी आपल्या गावातली पोरं येत नाही. आपल्या अकॅडमी जर कुणाच्या असली, नाराज होऊ नका, मी स्पष्ट बोलतो, आपली जर अकॅडमी असली तर साधी साधी पोरं आपल्या गावातली येत नाही, पण तुमच्याकडे अख्ख्या महाराष्ट्रातून पोरं येतात. लातूर, बदलापूर, अख्ख्या महाराष्ट्रातून, म्हणजे लाजवाब. आणि विषय म्हणजे एक नंबर. खरं तर मनापासून धन्यवाद, अख्खा महाराष्ट्र तुम्ही एकत्र केल्यामुळं मी म्हणलोय विक्रमगडचा विक्रम होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या अँकरिंग दादा मला बोलत होते बघा, तुम्ही शेतकरी पुत्र आहात, शेतकरी पुत्र सुद्धा का, तर मी तुम्हाला एक सांगतो दादा, मी आल्या आल्या एक सगळ्यांना विचारलं इथं शेती कशाची केली जाते, तर त्यांनी मला उत्तर दिलं भाताची शेती केली जाते. आणि आज मी तुमच्या शीताची परीक्षा केली, म्हणजे भात शिजलाय का याची जर परीक्षा करायची असेल तर शीत बघावं लागतं. आणि हे जे तुम्ही शीत आहे ना, हे एक नंबरचं शीत आहे, म्हणजे उद्याचं हे भविष्य आहे. आणि उद्याचं तुम्ही इतकं भविष्य स्ट्रॉंग घडवताय ना, विषय नाही, यात कुठलंही दुमत नाही. आज एवढं मोठं मेहनतीने आज 3000 पोरं या विषयात येत आहे, एवढी सोपी गोष्ट नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा मला हनुमंत बिरादार सरांचा फोन आला, सर तुम्हाला यायचंय, तर तुमच्या आशीर्वादाने मी स्टार प्रवाहाला सुद्धा माझं शो चालू आहे. शिट्टी वाजली आमचा शो येत असताना माझं आजचं शूटिंग मी खास या लहान मुलांसाठी कॅन्सल केलं आणि इकडं आलो. का भलेही शूटिंग होत राहील, भलेही शूटिंग होत राहील, काम चालू राहतील, पण ह्या लहान मुलांना वेळ द्यायचा आहे.
2012 साली आपण अचीवर्स अकॅडमीची स्थापना केली आणि म्हणता म्हणता आपण 14व्या वर्षामध्ये यशस्वीपणे पदार्पण केलेलं आहे. या संपूर्ण यशामध्ये आदरणीय पालक, सर्वच विद्यार्थी व सर्व हितचिंतकांचा सिंहाचा वाटा आहे. मला सांगायला आनंद होतोय की आपण 2012 साली 3 विद्यार्थ्यांपासून सुरू झालेला हा क्लास आता आपल्या अचीवर्स अकॅडमीमध्ये जवळपास 1000+ विद्यार्थी हे शिक्षण घेत आहेत. यामागे इथे काही स्टाफ दिसत असले तरी पडद्यामागचे कलाकार जवळपास 60+ स्टाफचा यासाठी खूप मेहनत आहे आणि सर्वांच्या मेहनतीमुळेच आपण आज 14व्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. यामध्ये आपल्या अचीवर्स अकॅडमीच्या एकूण 4 मेन ब्रँचेस आहेत. विक्रमगड येथे विक्रमगड हायस्कूलजवळ नर्सरी ते चौथी CBSE board, state board, semi Marathi. त्याचबरोबर विक्रमगडमध्येच विक्रमगड महाराष्ट्र बँकजवळ नवीन बिल्डिंगमध्ये इयत्ता 5वी ते 12वी यामध्ये सुद्धा CBSE board, state board, semi Marathi. त्याचबरोबर 11th 12thसाठी JEE, NEET, CETचे क्लासेस सुरू आहेत. जव्हार येथे इयत्ता 5वीपासून 12वी क्लासेस सुरू आहेत. यामध्ये सुद्धा पुन्हा CBSE board, state board, semi Marathi, त्याचबरोबर 11th 12thचे क्लासेस सुरू आहेत. व जडपोली येथे इंजिनिअरिंग डिप्लोमाचे क्लासेस सुरू आहेत. यामध्ये mechanical engineering, civil engineering, computer engineering व इलेक्ट्रिकल या 4 ब्रँचेसचे तिथे आपले अभ्यासक्रम सुरू आहेत. यासाठी ज्या ज्या स्टाफने आतापर्यंत सहकार्य केलं आहे त्यांचा मी पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद देतोय व आभार व्यक्त करतोय. आपणा सर्वांना माहिती आहे की स्पर्धेचं युग आहे आणि स्पर्धेच्या युगामध्ये जर आपल्याला पुढे यायचं असेल तर आपण काहीतरी एखादी नवीन कल्पना पुढे येण्यासाठी आपण अचीवर्स अबॅकसची सुरुवात केलेली आहे.
अबॅकस हा एक ब्रेन डेव्हलपमेंट प्रोग्राम आहे. यामध्ये मॅथ्स या विषयाबरोबरच आपण इतर विषयामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे प्रगती करू शकतोय. आणि मला सांगायला पुन्हा एकदा आनंद होतोय की अचीवर्स अबॅकसच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 35+ फ्रँचायझी आहेत आणि या माध्यमातून जवळपास 3000+ विद्यार्थी हे आता अबॅकसचं शिक्षण घेत आहेत. आणि यासाठी मेहनत देणारे आपले सगळेच फ्रँचायझीचे जे प्रमुख आहेत, यामध्ये आता जे इथे उपस्थित आहेत त्यामध्ये लातूर, बदलापूर, जव्हारमध्ये अचीवर्स अबॅकस, त्याचबरोबर अनिरुद्ध अबॅकस, मोखाडा, वाडा, विक्रमगड, कासा हे जवळपास या फ्रँचायझीपैकी ते जे मेन हेड आहेत हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. या माध्यमातून मला एकच सांगायचं आहे की सगळ्या विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यायचा आहे. पुढे कॉम्पिटिशन खूप मोठी आहे आणि आताच मी आमचे जे मार्गदर्शक आहेत किरण सरांना बोलत असताना की UPSCचा जो आता रिझल्ट लागला, त्या रिझल्टमध्ये जे विद्यार्थी सक्सेस झालेले आहेत त्यांनी सुद्धा आपल्या बाईटमध्ये सांगितलेलं आहे की जो प्रीचा पेपर असतो, प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यू या तीन स्टेजमध्ये MPSC UPSC exam होत असते. तर पहिली जी एक्झाम असते प्री एक्झाम, यामध्ये GS आणि CSATचा पेपर असतो. CSAT paper हा UPSC साठी क्वालिफाय पेपर असतो आणि या एक्झाममध्ये सुद्धा अबॅकसच्या मुलांनी, ज्या मुलांनी अबॅकसचं शिक्षण घेतलं होतं त्यांनी चांगल्या प्रकारे स्कोर करून ते या CSATच्या एक्झाममध्ये क्वालिफाय झाले होते. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, हा अबॅकस हा प्लॅटफॉर्म तुम्हाला जो मिळालेला आहे नक्कीच तुम्हाला भविष्यामध्ये खूप मोठी संधी आहे.